जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापुरात देशातील सर्वात मोठं महानाट्य विठू माझा लेकुरवाळा या महानाट्याच्या कार्यक्रमाला व आरतीला सुद्धा माननीय आमदार श्री विनयरावजी कोरे सावकार उपस्थित राहणार आहेत. तसेच सचिन परीट, शिवव्याख्याते लेखक दिग्दर्शक मान्य अजित पाटील, सहदिग्दर्शक मान्य सचिन परीट, संगीतकार मान्य दर्शन सुतार, जयभीम शिंदे, रंगभूषा सौ आरती पाटील, सविता सुतार. देशातील सर्वात मोठ्या महानाट्यामध्ये संत बाळूमामा व स्वामी समर्थ मालिकेतील नामवंत कलाकार सह दोनशे पन्नास कलाकारांचा सहभाग होणार आहे. सचिन परीट लिखित माऊली ग माऊली माय माझी माऊली पंढरीच्या वाटेवरी खरी तुझी सावली या गीताचे भव्य दिंडी सोहळा साकारणार आहे. दिनांक नऊ मे ते पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत कोल्हापूर तपोवन मैदान या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.